पाऊस कधी पडणार, किती वेळ पडणार, आता तुम्ही स्वतःच आपल्या मोबाईलवर पाहणार. वेळेवर पाऊस न पडणे, अतिवृष्टी, गारपीट यामुळे अनेकदा शेतकऱ्यांचे तसेच नागरिकांचे मोठे नुकसान होते. मात्र आता आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने हवामानाचा अचूक अंदाज मिळवणे शक्य झाले आहे. IMD आणि स्कायमेट यासारख्या मोबाईल ॲप्समुळे शेतकऱ्यांना हवामानाची माहिती आणि कृषी सल्ला अगदी एका क्लिकवर उपलब्ध होतोय. या ॲप्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढील काही दिवसातील तापमान, पर्जन्यमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग याची माहिती मिळते. यामुळे पेरणीची योग्य वेळ ठरवता येते, कीड रोग प्रादुर्भावाची शक्यता लक्षात घेता येते आणि कधी फवारणी करावी की पिके साठवून घ्यावीत हे ठरवता येते. मेघदूत हे ॲप केवळ हवामान सांगत नाही, तर स्थानिक परिस्थितीनुसार कृषी सल्लाही देते. कोणत्या हंगामात कोणते पीक घ्यावे, कशा प्रकारची पेरणी करावी, कोणती फवारणी करावी हे सर्व शेतकऱ्यांना कळते. भारतातील आणखी एक महत्त्वाची खाजगी हवामान सेवा म्हणजे स्कायमेट वेदर. ही कंपनी हवामानशास्त्र, उपग्रह माहिती आणि कृषी हवामान सल्ला देण्यात तज्ज्ञ आहे. स्कायमेटचा ॲप आणि संकेतस्थळ शेतकरी आणि नागरिकांसाठी उपयुक्त आहे. येथे तुम्हाला उपग्रह प्रतिमा देखील पाहायला मिळते.